नमस्कार मंडळी, मी विलास आणि आज मी तुम्हाला बोईसरमधील नागझरी इथल्या रस्त्याची अवस्था कशी आहे हे तुम्हाला मी दाखवतोय. आपल्या या भागात हायवे, बुलेट ट्रेन असे बरेच प्रकल्प चालतील, पण आपल्या या देशात सर्व काही बदलेल, पण हा इकडचे रस्ते कधीच बदलणार नाही. त्या रस्त्याला ये जा करणाऱ्यांना तर सवय झाली असेल त्या खड्ड्यातून जाण्याची, पण समोरची ती शाळा बघा किती छान आणि ह्या बिल्डिंगी सुद्धा किती छान आहेत. पण त्या बिल्डिंगीसमोरच आपण बघू शकता हे खरड्यांचं साम्राज्य. हे चित्र असेच चालू राहणार. तिकडचा सगळा विकास होईल, चांगल्या चांगल्या बिल्डिंगी होतील, पण जो रस्ता आहे हो तसाच राहणार. इतकी त्याच्यात परत धूळ. सामान्य माणसांची जीवाची पर्वा सरकार कधीच करू शकत नाही. आता आपल्याला सुद्धा सवय करून घ्यावी लागेल या रस्त्याला जायची. शेवटी काय काय झालं तर आपण जाब कुणाला विचारायचा? जेव्हा मंत्री संत्री येतात तेव्हा रातोरात रस्ते तयार केले जातात.